नमस्कार, हा व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील त्या दोन कोटी महिलांसाठी ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. आता अखेर त्या महिलांची सुद्धा प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता अखेर त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाची रक्कम ही महाराष्ट्र सरकारद्वारे जाहीर होणार आहे. महाराष्ट्र सरकारनं ऑफिशियली जी आर संबंधात काढलेला आहे आणि सोबतच आता रक्कम कोणत्या तारखेला वितरित होणार आहे ती तारीखसुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं सांगितलेली आहे. तर महाराष्ट्रातील दोन कोटीहून अधिक महिला आता या योजनेसाठी पात्र असणार आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये आता हा पंधराशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. कोणत्या महिला यासाठी पात्र आहेत याचा सुद्धा निकष राज्य शासनाने दिलेले आहेत. नवीन नवीन याद्या संदर्भात दिलेल्या आहेत. अपात्र महिलांची यादी किंवा पात्र कोणत्या महिला असणार आहेत त्या सर्व अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहोत. सर्वात प्रथम हप्ता कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत. फक्त तुम्ही नवीन आपल्या चॅनलवर असाल सगळे सबस्क्राईब करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळतात. चला तर पाहूया मित्रांनो. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूप कमी कालावधीत खूप जास्त यशस्वी झालेली योजना आहे आणि या योजनेअंतर्गत तब्बल महाराष्ट्रातील दोन कोटीहून अधिक महिला मित्रांनो पात्र आहेत आणि या महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाची रक्कम जमा करण्याचे आदेश आता राज्य सरकारने दिलेले आहेत. राज्य सरकारनं पूर्वी सांगितले होतं की एकवीसशे रुपये देणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सल्ला झाली होती काही दिवस पूर्वी आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही एकवीसशे रुपयांच्या निर्णयावरती विचार करत आहोत आणि लवकरात लवकर तो निर्णय पारित करणार आहोत. परंतु जो निर्णय आता राज्य सरकारने घेतलेला आहे काल किंवा परवा, तो पंधराशे रुपयांचा आहे. तो आपल्याला फक्त पंधराशे रुपये मिळणार आहेत. ही गोष्ट सर्व लाडक्या बहिणींनी लक्षात ठेवावी, कारण की पंधराशे रुपयाचाच हप्ता तुमच्या खात्यामध्ये आता जाहीर होणार आहे. तर काल किंवा परवा जी आर पारित झाला, ज्या जी आरमध्ये सांगितलेलं होतं की महाराष्ट्रातील दोन कोटीहून अधिक महिला यासाठी पात्र आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये दोन हजार कोटी रुपयांचा निधी या अंतर्गत जाहीर करण्यात येणार आहे. त्यापेक्षा अधिक निधीही असू शकतो, पण तुम्हाला राऊंड फिगर दोन हजार रुपये मी सांगितलं. आणि हा कधी जाहीर होणार आहे? येत्या मित्रांनो पंधरा तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचा हप्ता जमा होणार आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे, सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी ती की पंधरा तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, खूप सारे हप्ते वितरित झालेले आहेत, तो हप्ता आता जाहीर होणार आहे. आणि सर्वप्रथम हा हप्ता तुम्हाला सांगतो की कोणत्या बँकेत येणार आहे आणि तुमचं जर हे बँक असेल तर तुमच्यासाठी डबल आनंदाची बातमी, कारण की ज्या दिवशी हप्ता वितरित होणार आहे त्याच दिवशी तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तुमचं बँक जर असेल स्टेट बँक ऑफ इंडिया, तुमचं बँक असेल post payment bank of India म्हणजे की पोस्टाचं खातं, तर तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के ज्या दिवशी बटन दाबणार आहे त्याच दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. कारण की हे जे दोन बँक आहेत ना, या दोन बँकांमध्ये खूप मोठं हे आहे मित्रांनो, चांगल्या प्रकारची व्यवस्था आहे, चांगल्या प्रकारचे शासकीय आदेश आहेत, म्हणून या बँकेमध्ये तत्काल पैसे जमा होत असतात. आणि पंधरा तारखेच्या आत राज्य शासनानं असं सांगितलं की आम्ही हप्ता जाहीर करूया आणि हा हप्ता आता लवकरच महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी होती.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता मित्रांनो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम या चॅनलवरती पाहायला मिळतात. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.